नाशिक मुंबई महामार्गावर नवीन कसारा घाटातील बलगर पॉईंटजवळ दूध टँकरला अपघात झाला आहे. वेगावरील नियंत्रण सुटल्याने हा टँकर 300 फूट दरीत कोसळला आहे. या घटनेत 5 जण ठार झाले असून 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. रूट पेट्रोलिंग टीम, आपत्ती व्यवस्थापन टीम आणि महामार्ग पोलिसांना माहिती समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले आहे. पावसामुळे मदतकार्यात अडथळा येतो आहे. हायवे पोलीस आणि NHAIचे समीर चौधरी, सूरज आव्हाड, सचिन भडांगे, शिवा कातोरे, देविदास मसणे, संदीप मसणे आणि रुग्णवाहिका टीमने दोरीच्या साहाय्याने दरीत उतरून 4 गंभीर जखमींना दरीतून बाहेर काढले. अजूनही 3 ते 4 जण अडकले असल्याचा अंदाज आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धाम मोफत रुग्णवाहिकेचे रुग्णमित्र कैलास गतीर यांनी जखमींना इगतपुरी आणि कसारा येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे.